हे जे नदीचं पात्र आहे ते आहे केज तालुक्यातील मस्साजोग येथील. स्वर्गीय संतोष अण्णाच्या अ, दुर्दैवी घटनेनंतर येथे नाम फाउंडेशनने अ, अशा पद्धतीने नदीचं खोलीकरणाचं अभियान सुरू केलं आहे. जवळपास दोन किलोमीटरचं काम पूर्ण झालेलं आहे आणि आज पहिल्यांदाच हे काम बघायला अ, धनंजय देशमुख व काही गावकरी आले आहेत. त्यांच्यासोबत येण्याचा माझा योग आला आणि पाणी मुरवण्यासाठी नामने जे मनावर घेतलेलं आहे ते अतिशय चांगलं काम या ठिकाणी होत आहे. आणि या उपक्रमासाठी इंधनाची जी सोय केली आहे ती या जिल्ह्याचे खासदार बजरंग बाप्पा सोनवणे यांनी केली आहे. ती जी मशीन चालते तिचं पूर्ण इंधन हे स्वखर्चातून बजरंग बाप्पा देत आहेत. आणि हे ज्यावेळेस काम पूर्ण होईल त्यावेळेस अरबो लिटर पाणी हे जमिनीमध्ये मुरवलं जाणार आहे. कोट्यावधी नव्हे, अरबो, कारण हे खूप मोठा व्यास असलेलं म्हणजे अ, म्हणजे याची लांबी असलेलं हे नदीपात्र आहे आणि याच्यामध्ये कंपार्टमेंट बनवले चाललेत. प्रत्येक कंपार्टमेंटमध्ये जवळपास कोट्यवधी लिटर पाणी साचणार आहे. असे शेकडो कंपार्टमेंटमध्ये आहेत आणि या माध्यमातून या ठिकाणी जलपुनर्भरण काम होणार आहे. नक्कीच यातून मस्साजोगकरांना फायदा होईल. याबद्दल खरं तर अ, नाम फाउंडेशनचे आभार मानले गेले पाहिजे की सरपंचांचं स्वप्न ते आता या ठिकाणी पूर्ण करत आहेत. त्यासोबतच स्वतःहून इंधन देणारे या जिल्ह्याचे खासदार बजरंग बाप्पा यांचे देखील आभार. धन्यवाद.